अमरावती जिल्ह्यामध्ये मोझरी इथं बच्चू कडू यांचं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी तसंच दिव्यांग आणि शेतमजूर यांच्या काही मागण्या आहेत, त्या मागण्यांसाठी गेल्या 6 दिवसापासून आंदोलन सुरू आहे आणि आता त्यांची तब्येत ढासळत चाललेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे आजार ह्या अशा उपोषणामध्ये होत असतात, जसं किडनीचा आजार, रक्तदाब, चिडचिड होणे, मेंदूला अपुरा रक्तपुरवठा, असे विविध आजार होत असतात. त्यातून शरीरामध्ये अंतर्गत जखमा होत असतात आणि हे असं झालंच पाहिजे. जो व्यक्ती उपोषणाला बसलेला आहे त्याच्या शरीराला असं झालंच पाहिजे अशी इच्छा देवेंद्र फडणवीस आणि ह्या तथाकथित बेगडी हिंदुत्ववादी सरकारची आहे, असं ह्या एकूण यांच्या वर्तणुकीवरून दिसतंय. कारण गेल्या 2 दिवसापासून देवेंद्र फडणवीस हे राज ठाकरे यांच्याबरोबर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आपल्याबरोबर राज ठाकरे कशी युती करतील याच्यासाठी 2 दिवसापासून ते गाठीभेटी घेतात आणि 2 दिवसापासून ते अगदी बच्चू कडू यांना विचारायला सुद्धा तयार नाही आहे. काल फक्त बावनकुळे यांना पाठवलं, ज्या बावनकुळेंनी मी तुम्हाला सांगितलं होतं की बच्चू कडू यांना फोन करून धमकी दिलेली होती की गपगुमान उपोषण मागं घ्या, नाहीतर तुमच्याकडे बघू. आता फक्त तिथं प्रत्यक्ष व्हिडिओ आणि फोटो काढण्यासाठी ते नौटंकी करतात, परंतु त्यांना शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची नाही. हे स्टेटमेंट माझं रेकॉर्ड, तुम्ही हा व्हिडिओ आता सेवच राहणार आहे यूट्यूबला आणि हेच सत्य आहे. हे अजिबात शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार नाही. याच्या अगोदर काँग्रेस सरकार होतं, त्यावेळेस मनमोहन सिंग पंतप्रधान असताना आणि शरद पवार हे कृषी मंत्री असताना शेतकऱ्यांची पूर्ण भारतातली कर्जमाफी केलेली होती. तर त्याच्यानंतर आत्ता मागं विधानसभेच्या निवडणुका झाल्या आंध्र प्रदेशमध्ये, तिथं रेवंत रेड्डी यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं आणि त्यांनी ते 3 महिन्यात पाळलं सुद्धा, शेतकऱ्यांच्या तिथले कर्जमाफी केली. त्याच्यानंतर कर्नाटकमध्ये काँग्रेस सरकार आलं, त्यांनी सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी केली. त्याच्यानंतर किंवा त्याच्या अगोदर उद्धव ठाकरे यांचं काँग्रेस आघाडी असलेलं महाविकास आघाडीचं सरकार, तिथंसुद्धा आपल्याला 2 लाखापर्यंत उद्धव ठाकरे यांनी कर्जमाफी केली. ते आपल्याला सगळ्यांना सर्वश्रुत आहे. 5 वर्षापूर्वीची गोष्ट ही, 2019मध्ये. अशा कर्जमाफ्या आत्तापर्यंत भारतामध्ये फक्त काँग्रेस सरकारनं किंवा काँग्रेसची आघाडी असलेल्या सरकारनं केलेले आहे. आता मी काय काँग्रेसचा प्रवक्ता नाही आहे, परंतु इतिहास आणि सत्य पुरावा ह्या गोष्टीच खरं बोलत असतात. मला काही काँग्रेसचा टीम टुन टुन तुनतुन काय वाजवायचं नाही आहे, परंतु सत्य हेच आहे. आत्तापर्यंत 28 ते 30 राज्यामध्ये, वेगवेगळ्या राज्यात भाजपचं सरकार आहे, परंतु तिथं वारंवार मागणी होऊनसुद्धा यांनी कर्जमाफी शेतकऱ्यांची भाजपने कधीही केलेली नाही. तसंच केंद्रामध्ये सुद्धा यांचं 11 वर्षापासून सरकार आहे, त्यांनी कधीच शेतकऱ्यांची कर्जमाफी केलेली नाही. त्याच्या अगोदर 6 वर्ष अटल बिहारी यांचं सरकार होतं, एकदा सलग 13 महिने आणि त्याच्यानंतर पुन्हा 5 वर्ष, म्हणजे असं जवळजवळ 6 वर्ष सलग सरकार होतं. त्यावेळेस सुद्धा यांनी कधी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही. उलट त्यावेळेस कांद्याचे भाव वाढले असताना यांनी विदेशातून कांदा आणून कांद्याचे भाव पाडले होते. याचा अनुभव जुन्या शेतकऱ्याला असेल किंवा मला पण तो आहे. तसंच त्याच्या अगोदर एकदा जनता पार्टीचं सरकार होतं, त्याच्यात 80 खासदार हे BJPचे होते. त्यावेळेस 6 वर्षाचा कार्यकाळ होता त्या सरकारचा, म्हणजे त्यावेळेस 6 वर्ष निवडणुका व्हायच्या. त्यावेळेस सुद्धा यांनी कधी कर्जमाफी शेतकऱ्यांची केलेली नाही. एकदाच फक्त महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या काळात पुणतांब्याला जो संप झालेला होता त्या संपात आम्ही पण सहभागी होतो. त्यावेळेस फक्त देवेंद्र फडणवीस यांनी प्रचंड मागणी झाल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष होता, राज्यात सलग 2-3 वर्ष दुष्काळ होता आणि अशा परिस्थितीत त्यांनी निकष, तत्वता, अंशता असे अटी घालून शेतकऱ्यांना कर्जमाफी केली होती. परंतु ती कर्जमाफी अशी होती की कमीत कमी शेतकऱ्यांना कमीत कमी लाभ मिळेल अशी शेतकऱ्यांच्यासाठी त्यांनी कर्जमाफी बनवलेली होती आणि ती सुद्धा पूर्णपणे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केलेली नव्हती, अर्धवट जमा केली. अशा प्रकारे यांचा इतिहास आहे. आता यांचं हे शेतकरी विरोधी धोरण काय आहे तर त्याचे काही कारण आहे ते मी सांगतो. आत्तापर्यंत त्यांनी कर्जमाफी का केलेली नाही आणि इथून पुढे इथे करणार नाही, मी सांगून ठेवतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. ही काळ्या दगडावरची रेष आहे. उपोषण करा, आत्मदहन करा, चक्काजाम करा, काहीही करा, तुम्हाला ते नक्षलवादी ठरवतील, तुम्हाला देशद्रोही म्हणतील, तुम्हाला तुकडे तुकडे गँग म्हणतील, काही तुम्हाला बदनामी तुमची किती करता येईल याच्यासाठी ते प्रयत्न करतील. जसं की आता येणाऱ्या 2 दिवसात आता राज्यात बच्चू कडू यांचं वातावरण तापायला लागल्यानंतर आता भाजपची IT cell active होईल आणि बच्चू कडू यांचं चारित्र्य हनन, म्हणजे बच्चू कडू कसा नालायक आहे, बच्चू कडू काय काय धंदे करतो, म्हणजे ज्या नसलेल्या गोष्टीसुद्धा त्यांच्या माथ्यावर मारल्या जातील आणि त्याचं चरित्र हनन करण्यात येईल. तसंच कर्जमाफी केल्यामुळं कसं राज्य डुबल, कसं आर्थिक घडी बिघडल, अशा खोटे मॅसेज व्हॉट्सअपला फिरवले जातील आणि बच्चू कडूला कसं उपोषणातून उठावता येईल याच्यासाठी ते आता IT cell active होणार आहे. कारण आता बऱ्याच मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये असंतोष पसरायला लागलेला आहे, जनतेमध्ये पण असंतोष पसरायला लागलेला आहे या सरकारविरुद्ध. आणि बच्चू भाऊंना म्हणजे सहानुभूती मिळायला लागलेली. अर्थात ते जर ह्या गोष्टीवर ठाम राहिले तरच ही सहानुभूती मिळणार आहे. एकतर त्यांनी गुवाहाटीला जाऊन स्वतःचं जे काय अगोदर ज्यांचं जे क्रेडिट होतं किंवा जी काही विश्वासार्हता होती ती त्यांनी घालवलेली आहे. परंतु आता जर यांनी ह्या मागण्या मान्य करून घेतल्या आणि ते त्यांच्या मागण्यांवर जर ठाम राहिले तरच ही कर्जमाफी मिळणार आहे. तर आता मी हे सांगणार आहे की यांचं धोरण नेमकं काय, यांच्या भाजप सरकारचं, यांचं कायम शेतकरी विरोधी धोरण राहिलेलं आहे. यांच्या योजना या उच्चवर्णीय अभिजन वर्गासाठी असतात, फक्त दाखवायपुरत्या योजना या गरिबांसाठी असतात. परंतु कधीच हे यांचे तुम्ही योजना बघा, फक्त रस्ते, पूल, अमुक धमुक अशा योजना असतात. प्रत्यक्षात ग्रामीण भागाला किंवा गरीब लोकांनाही कुठल्याही योजना देत नाही. यांचा एक डाव आहे दुसरा, जमिनी घ्यायच्या, ज्या जमिनी शेतकऱ्यांकडे आहे ते यांच्या डोळ्यात खुपत्या. शेतकऱ्यांबद्दल यांना प्रचंड द्वेष आहे. ह्या जमिनी घ्यायच्या आणि ह्या जमिनी घेण्यासाठी शेतकऱ्यांना आर्थिक घडी कशी त्यांची बिघडवता येईल, आर्थिक डबघाईला कसं आणता येईल, याच्यासाठी यांचा हा प्रयत्न असतो. यांचा हा छुपा डाव आहे आणि ह्या जमिनी यांना अदानी अंबानीला द्यायचे आहे कंत्राटी तत्वावर. त्याच्यातून अदानी अंबानी मोठ्या प्रमाणात शेतीचा आणि अन्नपदार्थांचा किंवा शेतमालाचा मोठ्या प्रमाणात बिझनेस करणार, हा यांचा हा मोठा प्लॅन आहे. त्या प्लॅनसाठी हे असले धंदे करतात. शेतकऱ्यांना कर्जात घालायचं, त्याला शेतमालाला भाव नाही मिळून द्यायचा, शेतमालाचे थोडे भाव वाढले का बाहेरच्या देशातून आयात करायची, तसंच शेतमालाचे भाव वाढल्यानंतर लगेच रात्रीतून निर्णय घ्यायचा. परंतु शेतकऱ्यांना काही द्यायचं असलं किंवा इतर जो घटक असेल वंचित, गरीब, आदिवासी यांना काही द्यायचं असलं तर ते कमिटी स्थापन करतात आणि वर्षानुवर्ष तो विषय चगळत ठेवतात आणि निर्णय मात्र घेत नाही. परंतु काही चुकीचं किंवा देशविरोधी काही करायचं असलं, शेतकऱ्यांचे विरोध म्हणजे देशविरोधी, म्हणजे भाव जर पाडायचा असला लगे रात्रीतून निर्णय घेणार, 8 दिवस माळायचा उशीर असतो फक्त, का लगेच हे निर्णय घेऊन मोकळे होतात. रात्रीतून शेतमालाचे भाव पाडायचे आणि ह्या जमिनी यांच्या डोळ्यात खुपतात की ज्या शेतकऱ्यांकडे आहे. अशा प्रकारे यांचा हा एक डाव आहे आणि हे कधीही शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार नाही. तुम्ही काहीही करा, आंदोलनं कुठलंही करा, देणार नाही. बच्चू भाऊ असू नाहीतर आणखी ब्रह्मदेव जरी वरून आला तरी हे शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार नाही. हे रेकॉर्ड आहे. हा व्हिडिओ आता रेकॉर्डेड झालेला आहे आणि याच्यात कुठलाही बदल होणार नाही. काल देवेंद्र फडणवीस यांनी म्हणजे दिनांक 13 जून 2025ला असं सांगितलेलं आहे की आम्ही एक कमिटी स्थापन करू, त्या कमिटीत बच्चू भाऊ यांना घेऊ, ती कमिटी अभ्यास करेल आणि मग अभ्यास केल्यानंतर आम्ही कर्जमाफीचा निर्णय घेऊ. म्हणजे कमिटीत बच्चू भाऊला घेणार, बाकीचे सदस्य भाजपचेच असणार किंवा अजित पवार, एकनाथ शिंदेचे असणार आणि एकट्या बच्चू भाऊला एकटं पाडणार, बाकीचे असं ठरवणार की एकतर कर्जमाफी करायची नाही, राज्याची आर्थिक परिस्थिती सांगायची, आणि ही कर्जमाफी वास्तविक हा निर्णय घेता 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 जवळजवळ निवडणूक जवळ आणायची, अभ्यास करायला टाईम लागतो असं सांगायचं आणि जाणून बुजून ही कर्जमाफीचा जो मुद्दा आहे हा पार पुढच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत नेऊन ठेवायचा 6 महिने अगोदर, आणि मग 6 महिन्यापूर्वी कर्जमाफीची घोषणा करायची. त्याच्यात पण निकष लावणार, अंशतः शब्द घालणार, तत्वता घालणार, वेगवेगळ्या प्रकारच्या अटी घालणार आणि कमीत कमी शेतकऱ्यांना कमीत कमी लाभ कसा मिळेल याचा अभ्यास करण्यासाठी ही कमिटी नेमली जाईल आणि शेतकऱ्यांना काय मिळेल, गाजर, अंगठा, ठेंगा, ज्याला जे काय समजायचं ते समजून घ्या. दुसरं, आता निवडणूक आल्यानंतर पुन्हा हिंदू नावाचं एक बटन आहे त्यांच्याकडं, ते दाबलं का सगळे शेतकरी लगेच हिंदू होतील आणि हिंदू झाले का पुन्हा निवडणुकीपुरते 15 दिवस कोणाला आपल्या समस्या, आपले प्रश्न याची आठवण राहणार नाही. तात्पुरते 15 दिवस हिंदू होतील, हिंदू खतऱ्यात येतील, मुस्लिमांचा मोठा धोका निर्माण होईल या देशाला. यांचंच सरकार असताना सुद्धा असा मोठा प्रचंड धोका निर्माण होईल. हे म्हणजे यांचा नालायकपणा आहे वास्तविक. जर यांच्या हे बेगडी हिंदुत्ववादी आहे ना, यांच्या राज्यात जर मुसलमानापासून हिंदूंना धोका आहे तर हे सत्तेवर राहण्याच्या लायक नाही आहेत असं याच्यातून स्पष्ट होतं. परंतु ही गोष्ट जनतेला समजत नाही. 15 दिवस फक्त व्हॉट्सअपला मॅसेज आले हिंदू खतऱ्यात, बस आपले लोक आपल्या समस्या विसरून जाते आणि चालले लगेच वरतोंड करून हिंदू हिंदू करायला. आता वास्तविक हिंदू शेतकरी आहे, बच्चू कडू हिंदू आहे, इथला 96 ते 97% शेतकरी आहे हिंदू असताना सुद्धा हिंदूंना कर्जमाफी द्या अशी मागणी प्रहारच्या एका सोलापूरच्या संपर्क प्रमुख असणाऱ्या जमीर शेख यांनी केली. चॅलेंज केलेलं आहे त्यांना, देवेंद्र फडणवीस यांना, तुम्ही जर खरे हिंदू असाल तर फक्त हिंदू शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, मुसलमानांना वगळून टाका. हे चॅलेंजसुद्धा घ्यायला देवेंद्र फडणवीस तयार नाही आहे. परंतु इतर कट कारस्थानं करायला मात्र ते ॲक्टिव्ह असतात. जसं की वेगवेगळे पक्ष फोडणे, वेगवेगळे सरकारं पाडणे, याच्यासाठीच यांचा फक्त कार्यकाळ चाललेला आहे. शेतकऱ्यांकडे बघायला यांना वेळ नाही. शेतकऱ्यांचे मालाचे भाव पाडणे, कांद्याचे भाव पाडणे, दुधाला भाव नाही आहे, कापसाच्या भावाचा बोऱ्या वाजलेला आहे, सोयाबीन तर मातीमोलच विकू राहिली. आता पावसाळ्याचा सीझन सुरू झालेला आहे, पेरणीची परिस्थिती तोंडावर आलेली आहे, परंतु शेतकऱ्यांकडं भांडवल नाही आहे. शेतकऱ्यांवर बँकेच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस हेच स्वतः तिकडून वरून राज्याची जी कमिटी बँकांची यांच्यावर दबाव आणते, शेतकऱ्यांकडून कर्ज भरून घ्या. तसंच त्यांच्या ज्यांचे कर्ज खाते आहेत तुमच्या बँकेमध्ये त्यांच्या सेव्हिंग खात्यावर होल्ड आणा, त्याच्यातले पैसे, त्या सेव्हिंग खात्यातले पैसे यांच्याकडून वजा करून घ्या. आणि याचे उदाहरण आहे माझ्याकडं, माझ्या गावात सुद्धा असेच बऱ्याच शेतकऱ्यांकडून त्यांनी सेविंगचे पैसे, सेविंग असलेले पैसे किंवा भांडवलासाठी, खरीपाच्या भांडवलासाठी ठेवलेले पैसे अक्षरशः कर्ज खात्यात वळून घेतलेले. अशा प्रकारे आता यांचा वेगवेगळे प्रकारचे प्रयत्न करतात हे शेतकऱ्यांना लुटण्यासाठी. कर्जमाफी न देता शेतकऱ्यांना डुबवण्याचा यांचा हा प्रयत्न आहे. आणि मी पुन्हा सांगतो, शेतकऱ्यांची कर्जमाफी देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी सरकार कधीही करणार नाही. इतकंच काय, तर कुठल्याही शेतमालाला भाव मिळून देणार नाही. वाढलेला भाव एका रात्रीत पाडण्याचा मात्र त्यांचा अगदी म्हणजे जसे धावून येतात ते एकदम, म्हणजे त्यांच्या जसं पोटात दुखतं, एक दिवस जरी भाव वाढले एका लिमिटपेक्षा, लगेच त्यांना लगेच पोटात दुखायला लागतं आणि लगेच येतात, ॲक्टिव्ह होतात, लगेच भाव पाडतात. धन्यवाद. ही गोष्ट जर तुम्हाला पटत असेल किंवा खोटी असेल मी बोलतोय ती, तर तुमच्या कमेंट अवश्य करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊ द्या. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण इथं मी फक्त शेतकऱ्यांचेच प्रश्न मांडित असतो. आणि हा व्हिडिओ सरकारची बदनामी किंवा सरकारचा विरोध नाही आहे, तर सत्य परिस्थिती सांगितलेली. मी काही कोणाचा प्रवास.